नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई हमाल लिपिक या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक सातशे पेजेसचं टी सी एस पॅटर्ननुसार एक प्रश्नसंग्रह आपण तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले सर्व प्रश्न हे जिल्हा न्यायालय भरतीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामधले सर्व प्रश्न हे परीक्षेमध्ये पडू शकतात. जर विद्यार्थी मित्रांनो, जर ते कोणाला घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पेपरला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, सव्वीस जून हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून ओळखला जातो? सव्वीस जून हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून ओळखला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सव्वीस जून हा दिवस अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून तो ओळखला जातो. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, इंडियन बोटॅनिकल गार्डन खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? इंडियन बोटॅनिकल गार्डन खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कोलकाता या ठिकाणी इंडियन बोटॅनिकल गार्डन आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, महात्मा गांधी यांनी भारतामध्ये पहिला सत्याग्रहाचा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी केला होता? महात्मा गांधी यांनी पहिला सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महात्मा गांधी यांनी पहिला सत्याग्रह सन एकोणीसशे सतरामध्ये चंपारण्य येथे या ठिकाणी त्यांनी पहिला सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, आग विझवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या वायूचा उपयोग केला जातो? आग विझवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या एका वायूचा उपयोग हा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, आग विझवण्यासाठी कार्बन डायऑक्साईड या वायूचा प्रामुख्याने उपयोग हा केला जातो. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, इलेक्ट्रिक बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू हा भरलेला असतो? इलेक्ट्रिक बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू हा भरलेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, इलेक्ट्रिक बल्बमध्ये नायट्रोजन हा वायू प्रामुख्याने भरलेला असतो.
प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात. खालीलपैकी चौदा एप्रिल हा खालीलपैकी कोणत्या एका महान व्यक्तींचा जन्मदिवस आहे? चौदा एप्रिल खालीलपैकी कोणत्या एका महान व्यक्तींचा जन्मदिवस आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, चौदा एप्रिल हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान व्यक्तींचा जन्मदिवस आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात. गीता रहस्य हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? गीता रहस्य हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गीता रहस्य हा ग्रंथ लोकमान्य टिळकांनी तो लिहिलेला एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक आठवा, शिर्डी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? शिर्डी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, शिर्डी हे ठिकाण अहमदनगर जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. एस एम एस या शब्दाचा आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. एस एम एस या ठिकाणी शब्द आहे, याचा योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एस एम म्हणजे शॉर्ट मेसेज सर्व्हिस या ठिकाणी आपलं योग्य फुल फॉर्म असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. सिक्कीम या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? सिक्कीमची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सिक्कीमची राजधानी गंगटोक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. भारत आणि चीन यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणती एक सीमारेषा आहे? भारत आणि चीन यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणती एक सीमारेषा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, भारत आणि चीन यांच्यामध्ये मॅकमोहन ही सीमारेषा आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. बेरीबेरी हा विकार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा विकार आहे? बेरीबेरी हा रोग खालीलपैकी कोणत्या व्हिटॅमिनच्या म्हणजे जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बेरीबेरी हा विकार जीवनसत्व ब च्या अभावी तो होणारा तो एक महत्त्वपूर्ण विकार आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. शांती स्वरूप भटनागर पुरस्कार खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रासंबंधीचा पुरस्कार आहे? शांती स्वरूप भटनागर हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रासंबंधीचा तो पुरस्कार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, शांती स्वरूप भटनागर हा पुरस्कार विज्ञान या क्षेत्रासंबंधीचा तो एक महत्त्वपूर्ण पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात. लॅक्टोमीटरने खालीलपैकी कशाची शुद्धता मोजतात? लॅक्टोमीटरने खालीलपैकी कशाची शुद्धता मोजतात? तर विद्यार्थी मित्रांनो, लॅक्टोमीटरने दुधाची शुद्धता ही मोजली जाते. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते? खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, तापी ही नदी पश्चिमेकडून पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात, थर्मामीटरमध्ये खालीलपैकी कोणता धातू वापरतात? थर्मामीटरमध्ये खालीलपैकी कोणता धातू वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, थर्मामीटरमध्ये पारा हा धातू प्रामुख्याने वापरला जातो. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात, भिलाई येथील लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? भिलाई येथील लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भिलाई येथील लोहपोलाद कारखाना हा छत्तीसगड या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात, चुकीची जोडी आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर किल्ला आणि जिल्हा आहे, तर यापैकी आपल्याला चुकीची जोडी आपल्या या ठिकाणी ओळखायची आहे. तर चुकीची जोडी या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपली चुकीची जोडी असेल. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, थॉमस कप, उबेर कप खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीचे आहेत? थॉमस कप आणि उबेर कप हे खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीचे कप आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील थॉमस कप आणि उबेर कप हे बॅडमिंटन या खेळासंबंधीचे कप आहेत. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात, एक शून्य नऊ एक म्हणजेच दहा एक्क्याण्णव ही हेल्पलाईन खालीलपैकी कशा संबंधीची आहे? दहा एक्क्याण्णव ही हेल्पलाईन खालीलपैकी कशा संबंधीची हेल्पलाईन आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील महिला यांच्या संबंधीची ती हेल्पलाईन आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात, खालीलपैकी कोणत्या फळाला गरिबाचं सफरचंद असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या एका फळाला गरिबाचं सफरचंद असे म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील बोर या फळाला गरिबाचे सफरचंद असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात, गोवर हा रोग खालीलपैकी कशापासून होणारा तो रोग आहे? गोवर हा खालीलपैकी कशापासून होणारा तो रोग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील गोवर हा विषाणूपासून होणारा तो एक रोग आहे. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात, खालीलपैकी कोणत्या संतांच्या काव्यरचना दोहे या नावाने प्रसिद्ध आहेत? खालीलपैकी कोणत्या एका संतांच्या काव्यरचना दोहे या नावाने प्रसिद्ध आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील संत कबीर या संतांच्या काव्यरचना दोहे या नावाने त्या प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात, रॉजर फेडरर हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीचा खेळाडू आहे? रॉजर फेडरर हा खेळाडू कोणत्या एका खेळासंबंधीचा तो खेळाडू आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, रॉजर फेडरर हा खेळाडू लॉन टेनिस या खेळासंबंधीचा तो खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, बारडोली हा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बारडोली हा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेला सत्याग्रह आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, बारडोली हा सत्याग्रह सन एकोणीसशे एकोणतीस या वर्षी बारडोली हा सत्याग्रह झाला होता. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात, भारताचे सर्वोच्च संवैधानिक पद खालीलपैकी कोणतं आहे? भारताचे सर्वोच्च संवैधानिक पद खालीलपैकी कोणतं पद आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील राष्ट्रपती हे पद भारताचं सर्वोच्च संवैधानिक पद आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात, संसदेच्या सदस्यांना खालीलपैकी काय म्हणतात? संसदेच्या सदस्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील संसदेच्या सदस्यांना खासदार असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात, शरीरामध्ये सतत रक्त पाठवण्याचे काम खालीलपैकी कोणाकडे असते? शरीरामध्ये सतत रक्त पाठवण्याचे काम खालीलपैकी कोणाकडे असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील शरीरामध्ये सतत रक्त पाठवण्याचे काम हे हृदय यांचे असते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात, खालीलपैकी कोणता एक तारा आहे? आपल्यासमोर चार पर्याय आहेत, या चार पर्यायापैकी आपल्याला खालीलपैकी कोणता एक तारा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सूर्य या ठिकाणी हा एक तारा आहे. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी भरते? महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी भरते? तर विद्यार्थी मित्रांनो, हिवाळी अधिवेशन हे नागपूर या ठिकाणी भर. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकतीस पाहूयात, कांदा उत्पादनामध्ये अग्रेसर जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? कांदा उत्पादनामध्ये अग्रेसर जिल्हा खालीलपैकी कोणता एक जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कांदा उत्पादनामध्ये नाशिक जिल्हा हा अग्रेसर जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात, भारतीय संसदेवर खालीलपैकी कोणत्या दिवशी हल्ला झाला होता? भारतीय संसदेवर खालीलपैकी कोणत्या दिवशी हल्ला हा झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील तेरा डिसेंबर सन दोन हजार एक या दिवशी भारतीय संसदेवर हल्ला हा झाला होता. प्रश्न क्रमांक तेहतीस पाहूयात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच आर एस एस यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सन एकोणीसशे पंचवीस या वर्षी आर एस एसची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौतीस पाहूयात, भारतामध्ये सर्वात जास्त लिंग गुणोत्तर प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? भारतामध्ये सर्वात जास्त लिंग गुणोत्तर प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात जास्त हे लिंग गुणोत्तर प्रमाण हे केरळ या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस पाहूयात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या एका ठिकाणी आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नागपूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस पाहूयात, G S M C D M A या संज्ञा खालीलपैकी कशा संबंधीच्या संज्ञा आहेत? G S M C D M A या संज्ञा कशा संबंधीच्या संज्ञा आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या संज्ञा मोबाईल फोन यांच्या संबंधीच्या संज्ञा आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. भारतीय अन्न महामंडळ यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? भारतीय अन्न महामंडळ यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक तीन राहील सन एकोणीसशे पासष्ट मध्ये भारतीय अन्न महामंडळ यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक अडतीस पाहूयात. हिपॅटायटिस हा आजार खालीलपैकी कोणत्या एका अवयवासंबंधीचा विकार आहे? हिपॅटायटिस हा आजार खालीलपैकी कोणत्या एका अवयवासंबंधीचा विकार आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक एक राहील यकृत या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, ग्रामपंचायत सदस्य यांची संख्या खालीलपैकी कोण ठरवतात? ग्रामपंचायत सदस्य यांची संख्या खालीलपैकी कोण ठरवतात? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक एक राहील जिल्हा अधिकारी हे ग्रामपंचायत सदस्य यांची संख्या ठरवतात. प्रश्न क्रमांक चाळीस पाहूयात. विधवा विवाह हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? विधवा विवाह या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक राहील ईश्वरचंद विद्यासागर यांनी विधवा विवाह या नावाचं पुस्तक हे लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस पाहूयात. न्यू इंडिया हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? न्यू इंडिया या नावाचं वर्तमानपत्र हे खालीलपैकी कोणी सुरू केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो न्यू इंडिया ह्या नावाचं वर्तमानपत्र हे डॉक्टर ॲनी बेझंट यांनी न्यू इंडिया या नावाचं वर्तमानपत्र हे सुरू केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. खालील लाल किल्ला खालीलपैकी कोणी बांधला होता? लाल किल्ला खालीलपैकी कोणी बांधलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो लाल किल्ला हा शहाजहान यांनी तो लाल किल्ला हा बांधलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. कृष्णा आणि पंचगंगा यांचा संगम कोणत्या एका ठिकाणी होतो? कृष्णा आणि पंचगंगा यांचा संगम कोणत्या एका ठिकाणी होतो? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक राहील कृष्णा आणि पंचगंगा यांचा संगम नरसोबाची वाडी या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. जागतिक रेबीज दिन कोणत्या दिवशी असतो? जागतिक रेबीज दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो अठ्ठावीस सप्टेंबर या दिवशी जागतिक रेबीज दिवस असतो. पुढचा प्रश्न पाहूयात. पीत क्रांती खालीलपैकी कशाच्या उत्पादनासंबंधीची क्रांती? पीत क्रांती ही क्रांती खालीलपैकी कशाच्या उत्पादनासंबंधीची क्रांती आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, पीतक्रांती तेलबिया उत्पादन यांच्या संबंधीची ती क्रांती आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये सोने शुद्धीकरण कारखाना कोणत्या एका ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये सोने शुद्धीकरण कारखाना कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, शिरपूर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सोने शुद्धीकरण कारखाना आहे. तर शिरपूर हे ठिकाण धुळे जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. पुढचा प्रश्न, सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी खालीलपैकी कोणी दिली होती? सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी खालीलपैकी कोणी दिली होती? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक तीन महात्मा गांधी यांनी सरदार वल्लभभाई पटेल सरदार ही पदवी त्यांना पदवीही दिली होती. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, खालीलपैकी कोणता एक रोग आहे जो रोग पाण्यामार्फत पसरत नाही? खालीलपैकी कोणता एक रोग आहे जो रोग पाण्यामार्फत पसरत नाही? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक पोलिओ हा रोग पाण्यामार्फत पसरत नाही. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास पाहूयात, खालीलपैकी कोणता एक राष्ट्रीय महामार्ग एन एच फोर या क्रमांकाचा आहे? खालीलपैकी कोणता महामार्ग एन एच फोर या प्रकारचा तो महामार्ग आहे? तर मुंबई चेन्नई हा महामार्ग एन एच फोर या प्रकारचा तो महामार्ग आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, भारतामध्ये सर्वात जास्त लांबीची नदी खालीलपैकी भारतामधली सर्वात जास्त लांबीची नदी कोणती एक नदी आहे? तर विद्यार्थी गंगा ही नदी भारतामधली सर्वात जास्त लांबीची नदी आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, ते जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंच सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे परीक्षेमध्ये पडू शकतात. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. आणि विद्यार्थी तुम्हाला मागील सहा महिन्यांच्या चालू घडामोडी असतील आणि मागे म्हणजे नोट्स असतील तुम्हाला एकदम मोफत मिळतील. ते सर्वांनीच घ्यायचं आहे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.